नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं creative marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण FYBA Marathi second सेमची जे question paper आहे त्याचा आपण आज अभ्यास करणार आहोत. कोणता प्रश्न किती मार्कासाठी असणार आहे आणि कोणते प्रश्न अतिशय इम्पॉर्टंट असणार आहे, IMP question देखील मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपला असा डाऊट असेल का हा जो आपला व्हिडिओ आहेत ते खूप लेट येत आहेत, म्हणजे 3-4 दिवसातून एकदा येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मला माफ करा, कारण खूप माझ्या कामं असल्या कारणाने मी जसं शक्य होईल तसं मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करत आहे. त्यामुळे नक्कीच सपोर्ट करायचा प्रयत्न करा विद्यार्थी मित्रांनो, असेच तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळत जातील. ते पुढे जाण्याच्या आधी आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थ्यांना शेअर करत जावा, जेणेकरून त्यांना देखील question paper कसे आहे हे देखील माहिती होईल. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला वरती सीट नंबर टाकून घ्यायचा आहे question paper आल्यानंतर. आणि आपल्याला FYBA Marathi question paper आहे, marathi साहित्य, एकांकिका आणि भाषिक कौशल्य हे आपल्या असं क्वेश्चन पेपरचं नाव असणार आहे, पेपरचं नाव असणार आहे. आपल्यासाठी 2 तासाचा वेळ असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी आपल्याला आहे 70 मार्क. ओके, आणि उजवीकडील सर्व गुण दर्शवतात जे असतील ते, आणि सर्व प्रश्न सोडवणे अतिशय महत्त्वाचे आहेत. तर चला पाहूयात आपण नक्की प्रश्न कशा प्रकारे आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला आहे, खालीलपैकी एका प्रश्नाचे उत्तरे 150 शब्दामध्ये उत्तर लिहायचं आहे आपल्याला. तर एकांकिका या वाङ्मय प्रकाराचे घटक विशद करायचे आहेत. कोणते घटक आहेत ते आपल्याला स्पष्ट करायचं आहे, किंवा एकांकिका संकल्पना स्पष्ट करून एकांकिकेचे स्वरूप तुम्हाला स्पष्ट करायचं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, यामधील एक कोणताही एक लिहायचा आहे जो तुम्हाला सोपा वाटेल तो. आपला पहिला प्रश्न असणार आहे 10 मार्कासाठी. तर चला पुढे जाऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2 कडे लक्ष द्या. खालील पैकी 2 प्रश्नांची उत्तरे आपल्याला 150 शब्दामध्ये लिहायचे आहेत. कोणत्याही 2 प्रश्नांची उत्तरे आपल्याला 150 शब्दात लिहायचं आहे. म्हणजे एक प्रश्न तुम्हाला 10 मार्कासाठी आहेत आणि 2 प्रश्न तुम्हाला 20 मार्कासाठी आहे. ओके, तर याच्यामधील सर्वात महत्त्वाचा प्रश्न कोणता असणार आहे IMP, ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पहिले प्रश्न पहा, विठ्ठल तो आला आला या एकांकिकेचे संविधानक सांगा. मी तुमच्या शब्दामध्ये ते स्पष्ट करायचं आहे. विठ्ठल तो आला आला ही एकांकिका नक्की कशा प्रकारे आहे? तर मानवी व्यवहारातील विसंगती विठ्ठल तो आला आला या एकांकिकेतून कशी दिसून येते ते आपलं साधारण स्पष्ट करायचं आहे.
दुसरा आहे दुसऱ्या कथावरती आधारित हंडाभर चांदण्या. काय म्हटलं मी? हंडाभर चांदण्या या एकांकिकेतील पाण्याचा प्रश्न कसा विशद केला आहे ते तुम्हाला स्पष्ट करायचं आहे. दुसरं आहे हंडाभर चांदण्यामधील राधिका यांच्यातील संवादाचे स्वरूप विशद करायचं आहे. या चारींपैकी कोणतेही दोन लिहायचे आहे, तुम्हाला 20 मार्कासाठी असणार आहे. आता पाहूयात IMP नक्की कोणता असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, मी जे तुम्हाला प्रश्न सांगतो ते 100% तुम्हाला प्रश्न हे पेपरमध्ये विचारले जातात, कारण मी ॲक्युरेट सांगत असतो की IMP जो प्रश्न आहे तो कोणता पेपरला येणार असतो आणि हे मी 100% ठरवूनच सांगत असतो, कारण हेच पेपरला येत असतात, त्यामुळे नक्की लक्ष देण्याचा प्रयत्न करा. तर पहा याच्यातील IMP प्रश्न कोणता आहे. तर IMP प्रश्न पहिला आहे मानवी व्यवहारातील विसंगती विठ्ठल तो आला आला या एकांकिकेतून कशी दिसून येते हे साधारण स्पष्ट करायचं आहे. हा आपला एक IMP असणार आहे. दुसरा आहे विठ्ठल तो आला आला या एकांकिकेचे संविधान कोणतं आहे, म्हणजे तुमच्या शब्दामध्ये स्पष्ट करायचं आहे. दोन झाले IMP. Okay. तर तिसरा कोणता आहे हंडाभर चांदण्या या एकांकिकेतील पाणी या प्रश्नांचे स्वरूप विशद करायचं आहे. ओके. तर इथे तुम्हाला सांगितलेलं आहे मी IMP जे प्रश्न आहेत ते कोणते 3 IMP आहेत. पहिला अ, ब आणि क हे 3 प्रश्न IMP असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, 100% तुम्हाला एक्झामला विचारले जातील. ओके, तर चला पुढे. आणि हो विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नपत्रिकेमध्ये हे जर प्रश्न येत असतील आणि आलेच असतील 100% तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की सर तुमच्या प्रश्नपत्रिकेचा आणि IMPचा आम्हाला फायदा झाला, जेणेकरून जे दुसरे येणार आपले व्हिजिट करतात चॅनल की त्यांच्यासाठी समजण्यासाठी सोपं राहील. तर प्रश्न क्रमांक 3 पहा, खालीलपैकी एका प्रश्नाचे उत्तरे 300 शब्दात लिहायचं आहे, कोणताही एक लिहायचा आहे, 20 मार्कासाठी हा प्रश्न असणार आहे. तर पहा, मध्यमवर्गीय माणसांच्या जगण्यातील विरोधाभास विठ्ठल तो आला या एकांकिकेतील पात्रचित्रातून कसा प्रकट झालेला आहे लिहायचं आहे. हंडाभर चांदण्या या मधील पात्रांचे स्वभाव रेखाटन विशद करा. तर विद्यार्थी मित्रांनो इथे देखील IMP प्रश्न आहे, लक्षात द्या. पहिला अ आहे आणि ब हे दोन्ही IMP प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो, फार 100% तुम्हाला हे प्रश्न विचारलेच जाणार. ओके, तर चला पुढे. त्यातलं प्रश्न क्रमांक 4 पहा, खालीलपैकी कोणत्याही दोन प्रश्नांचे उत्तर 150 शब्दात लिहायचं आहे, 10 मार्कासाठी एक असणार आहे. ओके, संवाद लेखनासाठी कोणती पथ्ये पाळावी लागतात? जनसेवा हीच ईश्वरसेवा या विधानाचा कल्पना विस्तार काय आहे? घोषणवाक्य म्हणजे काय हे सांगून स्पष्ट करायचं आहे. भाषांतर म्हणजे काय सांगून भाषांतराकडे कोणते नैपुण्य असावे लागते. आता विद्यार्थी मित्रांनो मी याच्यात काय IMP question सांगणार नाही हा प्रश्नामध्ये तुम्हाला ऑलरेडी 3 ते 2 5-6 प्रश्न सांगितलेले आहेत, तेच मोस्ट इम्पॉर्टंट IMP प्रश्न असणार आहे, त्यावरतीच तुम्हाला जास्त विचारले जाऊ शकतात. ओके, जाऊ शकतात म्हटलं आणि विचारलं जाणारच आहे, ते खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. पहा, विठ्ठल तो आला आला, मानवी व्यवहारातील विसंगती आणि हंडाभर चांदण्या हे 3 प्रश्न लिहून घ्या, वाटलं तर IMP प्रश्न आहे, स्क्रीनशॉट घ्या, काही करा, परंतु हे प्रश्न अतिशय इम्पॉर्टंट आहेत. दुसरा पहा, त्याच्यातीलच प्रश्न क्रमांक 3 मधला आहे. दोन्ही प्रश्न IMP असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे पहिले 3 प्रश्न आणि आताचे 2 प्रश्न, किती झाले? 5 प्रश्न IMP असणार आहे. 5पैकी 5ही विचारले जाऊ शकतात. ओके, हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. अजून काही तुमचे प्रश्न असतील तर जरूर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा, कारण मला व्हिडिओ बनवण्यासाठी पुढील नक्की पटकन व्हिडिओ बनवू शकतो, जेणेकरून तुमचे कमेंट वाचले तर बनवू शकतो. तसं मला बनवायला टाईम लागतो, कारण खूप काम असल्या कारणाने मी व्हिडिओ 2 ते 3 दिवसातून अपलोड करत आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, नक्की तुमचे प्रश्न कमेंट बॉक्समध्ये सांगत चला, मी तुमच्या प्रश्नांचे उत्तरे देत जाईल. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.